श्री स्वामी समर्थ मंडळी, एक सुंदर कविता सहज आवडली म्हणून. बोलावंसं वाटलं कधी नक्कीच व्हावं व्यक्त, माणूस मात्र असावा अगदी जवळचा फक्त. प्रेम करावं कुणावर त्याला सीमाच नसावी, भावनाच इतकी गोड जी अखंड जपावी. रागही आलाच कधी तोही असावा लटका, फार काळ टिकू नये असावं एखाद घटका. शब्दाने शब्द वाढू नये कधी ताणू नये जास्त, बोलून मिटवावं हेच सगळ्यात रास्त. कधी लागू देऊ नये अबोल्याचं गोंदण, झालंच जर कधी चुकून एखादं भांडण. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. तर नुकताच झालेला सण काल परवा मकर संक्रांतीचा, तर सगळेजण असे मस्त गोड झाले असतील. तर एक मस्त छान कुरकुरीत टेस्टी खमंग जिभेला चव आणणारी रेसिपी बनवूयात. त्याच्यासाठी मी दोन बटाटे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून त्याचे असे उभे काप करून घेतलेले आहेत. तर गॅसवरती भांडं ठेवून त्याच्यामध्ये एक तांब्याभर पाणी घेऊन ते गरम झाल्यानंतर त्याच्यात थोडंसं मीठ घालून हे बटाट्याचे काप मी एक सत्तर ते ऐंशी टक्के शिजतील एवढे शिजवून घेणार आहे. आणि हे शिजल्यानंतर मी एका भांड्यामध्ये काढून त्याला थंड करून घेणार आहे. नंतर एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि एक चमचाभर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर चवीनुसार थोडंसं सैंधव मीठ याच्यामध्ये मी घालणार आहे आणि एक चार ते पाच काळी मिरी मी कुटून याच्यामध्ये घातलेले आहेत. तर दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा लालसर हिरव्या असं मस्त कट करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा याच्यात घालणार आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून याचं मस्त असं बॅटर बनवून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये चिली फ्लेक्स, ऑरेगॅनो घालू शकता. तर हे छान असं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये ना आपण जे बटाटे शिजवून घेतले होते सत्तर ते ऐंशी टक्के ते घालून ते मस्त असं त्याला सगळं एकसारखं कोटिंग करून घ्यायचं आहे. ते छान मस्त असं सगळीकडून एकसारखं कोटिंग करून घेतल्यानंतर ना मी एक गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. तर हे एक एक कडून बटाट्याचे काप त्याच्यामध्ये मस्त असे तळून घ्यायचे आहेत, एकदम खरपूस रंगावरती लालसर, खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय तर करून बघा. तर ना हे वरण भातासोबत सुद्धा खूप सुंदर लागतात, अगदी चहासोबत, छोटीशी भूक लागली त्याच्यासोबत किंवा मुलांना शाळेतून आल्यानंतर न खायला दिले तर खूप सुंदर लागतात. अगदी घरच्या घरी कमी साहित्यात बनवून हे तयार होतात. तर सगळेच मी असे मस्त गोल्डन रंगावरती तळून घेतलेले आहेत. तर हे सगळे एका भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर त्याच्यावरती ना थोडंसं असं मी चाट मसाला घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर त्याच्यावरती लाल तिखट किंवा एखादा सॉससोबतसुद्धा खूप छान लागतात हे. तर मी मस्त थोडा चाट मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घालून मस्त असं एन्जॉय करायला द्यायचं आहे.
तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय तर करून बघा. बाजारातसुद्धा अगदी नवीन बटाटे आलेले आहेत. तर असं एकदा तुम्ही करून बघितल्यानंतर खूप सुंदर लागतात हे. अगदी घरच्या घरी मस्त टेस्टी, चवदार, कुरकुरीत, खमंग, खुसखुशीत लागतात. तर आवडलं तर तुम्हाला नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं हे बटाट्याचे काप एका हातानं एन्जॉय करा आणि एका हातानं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कसे झाले ते. तर बाय आणि एन्जॉय बटाट्याचे काप.